राम राम मंडळी, राम राम म्हणलो मंडळी. आता का नाही मी हाय बघा परभणी जिल्ह्यात, आणि परभणी जिल्ह्यात बी आहे ना आपल्या इथं सामान्य माणसं सगळी आहेत हो. जरा त्यांना जाणून घेऊया अडी अडचणी, त्यांचे बी काय तर प्रश्न असतील का नाही, आहे का नाही. बरं, या ठिकाणी हे चाचा बसलेत. चाचा, किती वर्षापासून तुम्ही बसता इथं?
43 वर्षापासून.
42 वर्ष. बरं, या 42 वर्षात काय बदलला का हो?
नाही नाही,
काय विकास झाला का? विकास
नाही, विकास वगैरे काय नाही झाला.
बाबा, तुम्ही किती वर्षापासून बसताय?
मी सर इथं 82 पासून पाहतो बस.
35 वर्षात काय विकास झाला का हो?
नाही, विकास नाही झाला सर. आमचं किरायाचं घर आहे. आमची काहीतरी आम्हाला काहीतरी अपेक्षा पाहिजे आम्हाला का काहीतरी आम्हाला ते पेन्शन काही असं लागू व्हावं, आमची अशी इच्छा आहे. आता वय झाल्याच्या नंतर आता आम्हाला सर काम बी होणार नाही, किराया आम्ही भरू शकणार नाही.
ती सरकार म्हणलं होतं सगळ्यांना घरं देणार.
हा, घरकुल आपल्याला नाही ना, आम्हाला किरायाचं घर तर जागा बी नाही ना, घरकुल कुठं बांधणार?
मंडळी, ही प्रश्न येतं का नाही सामान्य माणसाचा येतो हो, कारण मी बी common man आहे आणि सगळी इथं जनता बी कॉमनच आहे का नाही. बरं, आपण जरा चहाच्या टपरीवर जाऊया, तिथं जरा काही लोक बसले ते त्यांच्याबरोबर चर्चा करूया, कारण ती बी सामान्य आहे, ती मी बी सामान्य आहे आणि Saam TVनं आपल्याला पाठवले त्यांच्याकडे, आहे का नाही, या सामान्य माणसाला. चला या जाणून घेऊया त्यांच्याकडे. चहा गरीबाचं तेवढंच आहे का नाही, थोडी तरतरी येते हो. चहा पेत पेत जरा बसल्या ती मंडळी, जरा यांच्याबरोबर गप्पा मारूया. बरं मंडळी, मला सांगा नाव काय तुमचं?
मूसा कुरैशी.
इथलंच का राहणार आहे?
हो, दरगाह रोड, हाजी हमीद कॉलोनी, परभणी.
बर, क्या विकास विकास हुआ क्या इधर?
नहीं, विकास तो अभी कुछ नहीं हुआ इधर. इधर मोदी जी जो बोलते वादे करते तो सब झूठ बात करते मोदी जी, कुछ करते नहीं मोदी जी.
क्या क्या वादा किया था?
मोदी जी ने बोला है पैसे इसमें डालेंगे, हर पब्लिक को ये करेंगे 15-15 लाख रुपए. मोदी जी खाली झूठ बात करते हैं.
मजदूरी की समस्या है, लोगों के पानी पीने का अड़चन है, खाने की, मजदूरी की, रोजी की सब समस्या खड़ी है. नौजवान लोग बेकार घूम रहे. मोदी जी के वादे, 2 करोड़ लोगों को हम नौकरी देंगे, नौकरी भी नहीं है, यूथ लोग परेशान है.
राम राम.
काय चाललं पाहुणं?
तुमचं कसं चाललंय सांगा?
आमचं मजेत, एक नंबर.
कसं काय मजेत सांगा?
सुरक्षित आम्ही मोदी साहेबाच्या देशामध्ये.
सुरक्षित आहे का?
100%. सर्जिकल स्ट्राईक केली, कोण केली का आजपर्यंत जाऊन? आपल्या इथं ते अतिरेकी येऊन मारतेत. मोदी साहेबांनी डायरेक्ट रातच्याच 3 घंट्यात जिकडे तिकडे करून टाकले.
परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास दर 8 दिवसाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होती. एका गावामध्ये 3-3 शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या एका आठवड्यामध्ये झालेल्या आहेत. ह्या पुढाऱ्याला इथल्या काही देणं घेणं नाही. परभणीतल्या आमदाराला नाही, खासदाराला नाही, भाजपवाल्याला नाही, शिवसेनेवाल्याला नाही. निवडणुका आल्या की यायचा ठरलेला कार्यक्रम आहे. मुठभर चिवडा, गोटभर दारू, वाटीभर रसा आणि मग 5 वर्ष बोंबलत बसा.
ज्या 70 वर्षात मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही ते आरक्षण या सरकारनं दिलेले आहे आणि सवर्णांना सुद्धा 10% आरक्षण दिलेले आहे.
पंतप्रधान मोदी यांनी भारतभर सभा घेताना 400 सभेमध्ये सांगितलं होतं की शेतकऱ्याची पूर्ण कर्जमुक्ती करून शेतीमालाला हमी भाव देऊ आणि ह्या दोन्ही गोष्टीमध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे.
मोदीमुळे भरपूर बेरोजगारी होती, तर त्याला कर्ज वगैरे भेटलं बँकेकडून, मुद्रा लोन, त्याच्यानंतर आता अण्णासाहेब पाटील लोन वाटप चालू आहे आता.
औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे त्यावेळेसचे भाजपचे अध्यक्ष आदरणीय आताचे गृहमंत्री राजनाथजी सिंग हे गाडीभर पुरावे घेऊन अजितदा पवार ते सुनील तटकरे यांच्या विरोधात गाडीभर पुरावे घेऊन विभागीय आयुक्त कार्यालयावर गेले होते.
पुढं काय झालं?
ते पुरावे गायब झाले, ती गाडी बैल गायब झाली आणि ते गाडीचा कचरा कुठे गेला याचा अनेक बी मेळ लागण झाले 5 वर्षापासून.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यानं आतापर्यंत भ्रष्टाचार केलेला आहे, तर मग हे मोदी सरकार जे काही भाजपवाले आहेत हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्याला भाजपमध्ये आल्यावर काय स्वच्छ करून घ्यायलेत काय?
बाहेरच्या देशामध्ये जे पैसा येईल ते प्रत्येकाच्या खात्याला 11-11 लाख दिल्या जाईल. अहो 1 रुपया तरी आणला का? कशाला तुम्ही देशाला मूर्ख बनवलं? कालाधन, कालाधन तर काही सापडलं नाही. देशामध्येच म्हणले खूप कालाधन आहे, नोटबंदी करा, मेले त्याच्यामध्ये लोक. ज्याला बेकार नोकऱ्या मागतात त्याला हे म्हणतात सुशिक्षित बेकारांना तुम भजे बेचो, तुम चाय बेचो. तुम्ही ऐकले नाही त्यांचे भाषण? ह्यांनी ज्या ज्या गोष्टीला प्राधान्य दिलंय ते फक्त फ्लॅश होण्यासाठी. 165 फुटाचा पुतळा उभा केला, काय गरज आहे हो?
3000 कोटीचा
काय गरज आहे हो? त्याच्यापेक्षा बेकारांना नोकऱ्या द्या ना.
जे अरविंद केजरीवालला दिल्लीमध्ये जमतं ते आदरणीय मोदी साहेबाला किंवा देवेंद्रजी फडणवीसला महाराष्ट्रामध्ये का जमाना झालंय हे मला सांगा ना.
5 वर्षात करू शकलेले नाही ते आता आम्ही पुढच्या 5 वर्षात करू हे म्हणणं म्हणजे केवळ मतदारांची दिशाभूल आहे. या सरकारकडून कुठलीही अपेक्षा करणं हा व्यर्थपणा आहे. सरकार बदलल्या जाईल यात काही वादच नाही.
2019 आहे हो, आणि इलेक्शन आहे का नाही ती आता यायला लागले, त्यामुळे अशा चौका चौकात अशा चर्चा रंगायला लागल्यात. बरं मंडळी, आता मी जातोय पुढच्या गावाला, तुमच्या गावात यायला लागलोय. आता पुढचा टप्पा तुमच्याच गावातला, कारण मी सामान्य माणूस आहे, common man, आणि तुमच्यासारख्या सामान्य माणसाच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आलोच बघा तुमच्याकडे.